मुलांचं वाढतं मोबाईलचं व्यसन अनेक पालकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. मोठ्या मेहनतीनं मुलांचा शाळेचा खर्च उचलायला, त्यांना हवं ते आणून द्यायचं आणि मुलं जर मोबाईलमध्ये डोकं घालून अभ्यासात दुर्लक्ष करत असतील तर पालकांची डोकेदुखी वाढते. बंगळुरूमध्ये अशाच एका त्रासलेल्या वडिलांनी थेट मुलाचा खून केला. आपला मुलगा सतत मोबाईलमध्ये असतो, शाळेत जात नाही, तसेच वाईट संगत सोडत नाही, म्हणून बंगळुरूचा रविकुमार आणि त्याचा 14 वर्षाचा मुलगा तेजस यात तणाव निर्माण झाला होता. त्यात बिघडलेला मोबाईल दुरुस्त करण्यावरून दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दोघांमध्ये भांडण झालं. त्यानंतर संतापलेल्या रविकुमार यांनी स्वतःच्या मुलाला क्रिकेट बॅटनं जबर मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता त्यानं मुलाला भिंतीवर अनेकदा आपटलं. या मारहाणीत 14 वर्षीय तेजसचा दुर्दैवी मृत्यू झाला. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आरोपी रविकुमार सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. तू जगला किंवा मेलास तरी आम्हाला काही फरक पडत नाही, असे वाक्य रविकुमार मुलाला मारहाण करत असताना म्हणत होता, अशी माहिती समोर आली आहे. मारहाणीनंतर काही वेळाने तेजसचा मृत्यू झाला, पण घरातील लोकांनी त्याची माहिती लपवून ठेवली. अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव करून अंत्यसंस्कार करण्याची तयारी करत असताना पोलिसांनी रविकुमारला अटक करण्यात आली. बंगळुरूच्या कुमारस्वामी लेआउट परिसरात मुलाला मारहाण करून त्याचा खून केल्याची गुप्त वार्ता पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांना धक्काच बसला. कुटुंबियांनी अंत्यसंस्काराची संपूर्ण तयारी केली होती. पोलिसांनी मध्यस्थी करून मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. मुलाच्या डोक्याला जबर दुखापत झाल्याचे शवविच्छेदन अहवालातून समोर आले. मृत्यू होण्यापूर्वी त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याची माहिती यातून मिळाली आहे. पोलिसांनी अधिक तपास केल्यानंतर समजले की आरोपी रविकुमार हा सुतारकाम करत होता. त्याचा 14 वर्षीय मुलगा 9वीत शिकत होता. मात्र त्याला मोबाईलचे व्यसन होते. यामुळे तो अभ्यासात बिलकुल लक्ष देत नव्हता. ज्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडली त्या दिवशी मोबाईल फोन दुरुस्त करण्यावरून दोघांमध्ये मोठा वाद झाला. त्यानंतर रविकुमारने मुलाला मारहाण केली. सकाळी 8 वाजता मुलाला मारहाण झाल्यानंतर दुपारी 2 वाजेपर्यंत कुटुंबियांनी त्याला रुग्णालयात दाखल केले नाही. जेव्हा त्याचा श्वासोच्छ्वास बंद झाला त्यानंतर त्याला घाईघाईने रुग्णालयात नेण्यात आले, पण तोपर्यंत डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.